परळी येथे महापशुधन एक्सपोचे उद्घा उत्साहात उद्घाटन. परळी वैजनाथ येथे पशुसंवर्धन विभागाच्या वतीने आयोजित राष्ट्रीय स्तरावरील महापशुधन एक्सपो या भव्य पशु प्रदर्शनाचे उद्घाटन पर्यावरण व वातावरणीय बदल तसेच पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाले. महाशिवरात्रीच्या पावन पर्वाच्या औचित्याने प्रभू वैद्यनाथाच्या नगरीत आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनाबाबत मंत्री महोदया यांनी आनंद व्यक्त केला. उद्घाटनापूर्वी त्यांनी विविध प्रजातींच्या पशुधनाची पाहणी करत शेतकरी व पशुपालकांशी थेट संवाद साधला. यावेळी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे, पशुसंवर्धन विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी, जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, प्रवीण कुमार देवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या पशु प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकरी आणि पशुपालकांना आधुनिक तंत्रज्ञान, नवीन व्यवसाय संधी व विविध पशुजातींची सविस्तर माहिती प्रत्यक्ष अनुभवता येणार आहे. प्रदर्शनात विविध जातींचे पशुधन, त्यांची वैशिष्ट्ये व व्यावसायिक फायदे यांचे सादरीकरण करण्यात आले. तसेच पशु व्यवसाय, कृषी क्षेत्र आणि बचत गटासंदर्भातील माहिती देणारे तीनशेपेक्षा अधिक स्टॉल्स उभारण्यात आले असून शेतकरी व पशुपालकांना आधुनिकतेची जोड देण्याचा प्रयत्न करण्यात आला. मंत्री महोदया यांनी सर्व शेतकरी, पशुपालक आणि नागरिकांना आवाहन केले आहे, या ऐतिहासिक पशु प्रदर्शनास अवश्य भेट देऊन त्याचा लाभ घ्यावा. सुरेश पोटे, संपादक, मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.